नमस्कार मित्रांनो, हे असं आहे बघा, एखादं काम चांगलं करायला लागले की बॉम्ब झालीच बघा. नमस्कार मित्रांनो सर्वांना, लय दिवसानं व्हिडिओ टाकायचा असं डोक्यात आलं, व्हिडिओ करायचा होता यूट्यूबला. आपल्याला लय दिवस झालं यूट्यूबला व्हिडिओ पडलेला नाही. तर बोलायचा मुद्दा असा आहे की आपल्या कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, वाळवा तालुका यामध्ये आपले रील स्टार आणि तुमचे फेसबुक स्टार, परत टिकटॉक स्टार धनंजय पवार, जरा इसरायला लागलो या, आणि एक माणूस संगट घेऊया. हा बघा, ह्यो माणूस. आता ह्या माणसाच्या तोंडाने जरा ऐका, माझं काय जरा चुकलं असेल सांगा हो.
नमस्कार. आमचे मित्र DP Dhananjay Pawar यांना <clears throat> कलर्स मराठीवरील कोण बनेगा, नाही नाही, चुकलं.
नाही, असू दे की, असू दे की. अहो, चुकल्याशिवाय माझं सुधरत नाही. हो दे, बोला.
बिग बॉसमध्ये गेलेले आहेत.
हां.
तरी त्यांना
म्हणजे ह्याच्यावरनं कळतंय की ह्यांचे दोस्त जिवलग मित्र किती आहे. ही दोस्त कुठे गेला यासनी माहीत नाही. हां, बोला, चालू असू दे.
मग त्यांना वोटिंग करा आणि कलर्स मराठीवरील बिग बॉस हा कार्यक्रम रात्री 9 वाजता अवश्य बघा व आमचे मित्र DP दादा यांना वोटिंग करा.
वोटिंग करा. आणि कसं आहे, आपल्या जवळचा माणूस म्हणजे आपल्या मनातला माणूस हो, भागातला माणूस आणि महत्त्वाचं काय, भांडणं लावणारा माणूस.
आपल्या गेलाय भागातला माणूस. आणि घराघरात पोचलेला माणूस.
पोचलेला. हां, म्हणजे जिथं भांडं थटतंय तिथं धनंजय DP दादा पोचला म्हणून समजायचं, बरोबर का? तो कोल्हापूर जिल्हा असू दे, कर्नाटक बाउंड्री असू दे, सांगली जिल्हा असू दे आणि वाळवा तालुक्यामधलं इस्लामपूर.
म्हणून आपल्या मराठी माणसासाठी कार्यक्रम बघा.
हां, आपल्या आणि ते गुलीगत गुलीगत त्याला बी सपोर्ट करा. आणि आपले बरेच सगळे आपलेच आहेत, पण खास करून आपले DP दादाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या. आणि 9च्या आत जेवून 9 ते 10 पूर्ण एपिसोड बघा, बरोबर का?
कार्यक्रम बघा.
आमच्या पूर्ण इन्स्टा फॅमिली व DP दादाचे जिवलग मित्र, दोस्त, भाऊ, आमचे रवी सूर्यवंशी दाजी यांच्याकडून पण त्यासनी भरभरून शुभेच्छा.
शुभेच्छा.
जरा दाजी मीटिंगमध्ये आहेत, दाजीला घेऊन परत आणि एकदा आम्ही करणार आहोत. तर सर्वांनी सपोर्ट करा, आम्हाला बी करा का संगट संगट, बरोबर ना?
हां.
आमचं जरा चॅनल चालू दे यासाठी बी जरा प्रार्थना करा देवाकडे. चला, नमस्कार.